अपक्ष आमदार प्रकाश आवाडे यांचा भाजपमध्ये पक्षप्रवेश होईल अशी चर्चा होती, ती अखेर खरी ठरली. पक्षप्रवेशाआधी शहरात दोन पत्रकार परिषद झाल्या, ती म्हणजे आमदार आवाडे व माजी आमदार सुरेश हाळवणकर यांची. यातून दिसून येतं की वरिष्ठांचं ठरलं पण ग्राउंड लेव्हलला काय, अशी ही चर्चा सध्या शहरभर सुरू आहे. आवाडे यांच्या पक्षप्रवेश होणार असल्याची बातमी आल्यानंतर इचलकरंजी भाजप कार्यालय कुलूप बंद होते, तर भाजपचे पदाधिकारी व कार्यकर्ते हेही नाराज असल्याचे दिसून आले. आवाडे यांचा भाजप पक्ष प्रवेश झाला असला तरी भाजपच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांना त्यांचा भाजप पक्ष प्रवेश पचणार का, पाहूया सविस्तर या व्हिडिओमधून. नमस्कार, मी एलिया माने, तुम्ही पाहताय Vishay zakas. 2009 ते 2014 असे सलग दोन वेळा माजी आमदार सुरेश हाळवणकर यांनी प्रकाश आवाडे यांचा पराभव केला. तर 2019 मध्ये आवाडे यांनी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष पदाचा राजीनामा देत इचलकरंजी विधानसभा निवडणूक अपक्ष लढली व विजयी झाले. त्यांनी लगेचच भाजपला पाठिंबा दिला. तेव्हापासून त्यांचा भाजप पक्ष प्रवेश होईल अशी चर्चा होती. त्याला माजी आमदार हाळवणकर विरोध करत होते, हेही तितकंच खरं आहे. कोल्हापुरात केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे येणार असल्याने आदल्याच दिवशी आवाडे यांचा भाजपात पक्षप्रवेश होईल अशा बातम्या प्रसारित झाल्या होत्या. दिवस उजाडला आणि आवाडे यांनी आपला भाजप पक्षात प्रवेश होणार असून राहुल आवाडे हे उमेदवार असतील अशी घोषणाच पत्रकार परिषदेत केली. दरम्यान काही वेळानंतर हाळवणकर यांनीही पत्रकार परिषद घेऊन आवाडे यांना भाजप पक्ष माहीत नाही, आमदार आवाडे हे पक्षात नंतर आले आहेत, त्यामुळे त्यांना जे काम करावे लागेल ते मी ज्येष्ठ असल्याने मी सांगेल ते काम करावे लागेल. तसेच भाजपमध्ये युती ही उमेदवारी जाहीर करत नाही तर ते वरिष्ठ करतात, त्यामुळे आवाडे हे सांगत असतील तर त्यांना विचार करण्याची गरज असल्याचेही हाळवणकर यांनी पत्रकार परिषदेत म्हटले. पक्ष प्रवेशाआधीच पत्रकार परिषदेतून हाळवणकर व आवाडे यांच्यात परस्पर विरोधी भूमिका असल्याचे दिसून आले. आवाडे यांच्या पत्रकार परिषदेच्या बातमीनंतर इचलकरंजी येथील भाजपचे कार्यालय कुलूप बंद होते, तर भाजपचे पदाधिकारी व कार्यकर्ते नाराज असल्याची चर्चा सुरू होती. आवाडे यांच्या पक्षप्रवेशानंतर 10 वर्ष विरोधाची भूमिका घेतलेले भाजपचे पदाधिकारी व कार्यकर्ते हे विधानसभेला त्यांचेच काम करतील का, की निवडणुकीच्या काळात अन्य निर्णय घेऊन काम करतील, हे येणाऱ्या विधानसभेच्या निकालानंतर स्पष्ट होईल. यावर तुम्हाला काय वाटते हे नक्की सांगा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.